नमस्कार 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 मित्रांनो, सगळ्यांचं स्वागत आहे Akshaysing Javheri या युट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ खरंच खूप भारी आहे आणि आजचा दिवस पण खूप भारी आहे, खूप म्हणजे खूपच बरं काय. तर तुम्हाला माहिती आहे आज काय आहे, आज आहे आमच्या लग्नाची अॅनिव्हर्सरी, म्हणजे आमच्या लग्नाचा वाढदिवस आहे मित्रांनो. आज आमच्या चक्क आमच्या लग्नाला जवळपास आठ सात वर्ष पूर्ण झालेत, आठवं वर्ष लागलेलं आहे.
आठवला
बघा मित्रांनो, इतक्या झटपट ह्या दुनियामध्ये आठ सात वर्ष कसे झाले काही कळलंच नाही. आणि आता आम्हाला <laughs> आठवं वर्ष लागलेलं आहे जवळपास मित्रांनो. आणि आज आठव्या लग्नाचा आमचा वाढदिवस आहे मित्रांनो. थोड्याच वेळामध्ये त्याची तयारी पण करायची आहे. आणि खरं सांगतो मित्रांनो, काय सेलिब्रेशनचं काय वगैरे नियोजन नव्हतं बरं का, कारण कसं दोन दिवस झाला आमची खरेदी चालू होती वैष्णवीच्या लग्नाची, त्यामुळे जरा अनुष्काची तब्येत पण खूप डाऊन झाली होती. आणि कसं तब्येत आता फिरून फिरून माणसाला कंटाळ पण येतो बरं का, त्यामुळे अनुष्काचं नियोजन पण काही नव्हतं आणि माझं पण नियोजन काही नव्हतं. त्यामुळे आम्ही विचार केला की घरच्या घरी साधा आणि सिंपल पद्धतीने सेलिब्रेशन करू. हो
हो ना, चला आता मग आता तेच आवरायला लागले मी. चला फास्ट परत पुन्हा दिवस निघून गेला ना, पुन्हा फोटोशूट होत नाही, व्हिडिओ चांगलेच दिसत नाही, तर त्यामुळे चला आता वरी आपण आधी केक वगैरे कट करू.
ठीक आहे, हिचं आवरण झाल्यानंतर मित्रांनो आता वरती जाऊया, टेरेसवर जाऊ म्हटलं.
इकडे बघा हे, हे बघा हे खाली
हा हा बघा आमचा पिल्लू, टेरेसवर जाऊन आपण केक कट करूया. हो बाळा, करायचा केक कट? कशाचा केक कट करायचा? इकडे बघ की, पडशील तिकडे पडशील.
घ्यायला चालू कोण मग ते धरून बसते.
हा
तुम्ही घ्या ना, नुसता हात धरा ना तुम्ही.
तर ब ए चल बाळा चल, येतो माझ्याकडे, चल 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 चल. तर बघा मित्रांनो, अनुष्का आणि पिल्लू वरती आलेले आहेत. चला आता चिव ते पण येतील. अनु हे कुठे खुशी?
सगळे खाली यायला लागले, यायला लागले सगळे खाली.
हा
वाव पिल्ल्या
खरंच भारी वाटतं बरं का वरचं वातावरण मित्रांनो. इथं बाज आहे मुद्दाम वरती घेतलेले ह्या टायमाला, किंवा संध्याकाळी जर येऊन लाईट वगैरे नसेल तर वरती झोपायला खरंच खूप भारी वाटतं बरं का. आणि पिल्लू बघा किती मस्ती करतोय. केक वगैरे आणला सानू खालचा?
नाही आणला, खालीच आहे.
आम्ही मित्रांनो घरच्या घरी सेलिब्रेशन करतोय बघा. आमचा विचार खरंच खूप मोठा होता बाहेर जाऊन करायचा, पण कसं हे दोन तीन दिवसाची धावपळ खूप झाली, खूप म्हणजे खूपच, त्यामुळे परेशान झाल्यामुळं नको म्हटलं.
मी तुझी चड्डी घेऊन
पण जाऊ द्या, येत्या काही दिवसात पुन्हा माझा पण बड्डे आहे, सगळ्यांना माहितीच आहे आमचा लग्न वाढदिवस आणि माझा बड्डे सोबतच असतो. एक थोडं मागं दोन चार दिवसाचा फरक आहे फक्त, त्यावेळेस थोडंफार सेलिब्रेशन करू मित्रांनो, झालं तर ते नक्कीच करू, कारण कसं लग्नाची पण घाई चालू आहे, त्यामुळे काय करावं काहीच कळत नाहीये सध्या तरी.
दीदीला हाका मारा, दीदीला
बोलून तिला काय बोल, आवाज दे. ए पिल्लू डिचॉक टिचक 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 आले असतील काय माहिती. हे बघा मित्रांनो, सगळं रेडी होऊन आम्ही इकडे टेरेसवरती वरी आलेलो आहे. वैष्णवी पण केक घेऊन आलेली दिसत असेल तुम्हाला, इकडल्या साईडला केक ठेवलेला तिनं. आणि मित्रांनो आमच्या मागच्या साईडला रामाचं मंदिर आहे, तिथं थोडं कीर्तन वगैरे चालू आहे, त्यामुळे बॅकग्राऊंडमध्ये त्याचा आवाज येत असेल थोडं कीर्तन चालू असल्यामुळं. तर बघूया आता इथंच केक कट केला आम्ही, इथे पण करू, नाही तर मग खाली जाऊया जर जास्त आवाज जर आला तिकडला तर. आणि ए चलू कुठे सलोनी, द्या तिला आवाज द्या ना मग, जा बरं पटकन.
मित्रांनो दोन दिवस एवढे धावपळीचे होते ना, खूप म्हणजे खूपच मित्रांनो. आम्ही दोन दिवस पूर्णपणे बीडलाच होतो. आमची पूर्णपणे खरेदी झालेली आहे मित्रांनो. तुम्हाला खरेदी काय काय झाली हे पण तुम्हाला दाखवणारच आहे आम्ही. पण कसं योगा योगा असा की अॅनिव्हर्सरी पण आमची लवकरच आली. <laughs> थोडं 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 जास्त नाही. चला लवकर घ्या तयारी करून पटकन. हे बघा मित्रांनो, सलोनी केक काढत आहे. दिदू धमाने काढ. हो चाकू काढला वा दिदून. काय कापायचं दिदू? ए हे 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 काय काय? हे बघा अनुष्का आणि सलोनीचं चालू आहे केक काढायचं. आणि इकडे बघा ही आमची आया पोरग सांभाळायला लावली आम्ही इकडं. हळूहळू काढा. हे बघा मित्रांनो केक बघा कसला भारी आहे. कुणी आणला बरं केक? सलोनीने आणला, खुश वैशूने आणला असेल हो? हा तूच आणला म्हणून मला नाही माहिती कुणी आणलाय. Anushka happy anniversary.
तुम्हाला पण
<laughs> चला तर मित्रांनो केक कट करून घेऊया आपण.
केक कटिंग किसका किसका करंग का? चलो आओ देखो खान का का
ते कसं करायला बघ ना.
मला माझं हे फेवरेट आणि हे द्यायचं.
हा खुशी तू फोटो काढू
दिदूला फुलं खाऊ घालायचे, नुसते फुलं वरचे वरचे फुलं खाऊ घालायचे.
इकडे बघ.
आणि आपण इथंच कट करूया असं वाटायला मला. हा हो वैशू
ए चला, हे मस्त पोल्ट्री पण
ए आपल्या पाचांची पाच फुलं आहेत. हे दोघांचं काय आहे काय माहिती.
बरं पाच पाच फुलं खा तुम्ही.
हा एक दोन चार पाच.
भाभीला उपास आहे त्यामुळे खाणार.
चला चला
आणि हे माझं फेवरेट आहे.
बरं तू तुला जे खायचं ते खा बाळा, बस का तुझे तुलाच केक खायचा पूर्ण बस. तू सगळा केक खाऊ नको, मग बघ मी कसा मारणार तुला आज.
चलो मेरे बच्चा.
आज सगळा केक खायचा पिल्लू. हा तू आज बर्थडे तुझा बरोबर.
भाभी नुसतं अशीच एक फोटो काढा फुल.
बर्थडे कोणाचा सांग, बर्थडे कोणाचा आहे पिल्लू? बर्थडे कोणाचा आहे?
काढ आमचा तुमचा आणि मम्मीचा आहे.
ए खुशी
काय
तुमचा आणि मम्मीचा आहे.
माझा आणि मम्मीचा आहे.
हा दोन. मी सांगितलेलं ह्याच्यात काढ, दुसरीकडे नको काढू.
काय काढा पोल्ट्रीमुळे बरोबर काढायला. हा काढ, मस्त निघते काढ. चल वैशू चल ये इकडे चल.
मी इथंच आहे.
सगळेजण म्हणतात लग्नाची तयारी लग्नाची तयारी लग्नाची तारीख कधी आहे कोणी काय सांगा ना.
चलो चलो बस.
ए नाही चांगला.
ए चला.
ए चल ताई चल.
हम्म. ए अंशू थांब, अंशू कट कट करायचं.
बघा इकडे. चाकू चाकू
हा चाकू हे आणला होता ना कुठं?
ए इकडे बघ अंशू.
भाभी
दुसरा चाकू होता ना त्यासोबत.
ती नाही, ते त्यांनी नाही कट होत.
हिथं इथल्या मातीची परत कोणी भरून ठेवली?
मी ठेवते.
मी टाकली खाली.
तरी मी म्हणते कशाचा आवाज आला एवढा जोऱ्या.
हा
दणकणे आला होता. एक ती खाली दिसली, ही इथे प्लेट टाकली.
ए, इकडे बघ. दिसली ती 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 तिथं. हा
हा ही इथे. ए चल आवरा, परत खाली पण जायचं अनुष्का. चल पटकन आवरून घेऊ आपण.
ओ चला ना मग, चला ना.
चला
चलो चलो चलो. ए टोपी कुठे गेली बाळाची? चल
बघा
मस्त एक नंबर.
बघू
आता उद्या पोस्ट करते मी लगेच.
उद्या पोस्ट करते लगेच मी.
ती नाही इकडे टोपी, टोपी कुठे गेली? चला ना.
थांब तुला एक मुद्दा घेतो.
चला
बसली टोपीवर आणि काय ग?
हे अंशू बसणार आहे एका जागेवर.
चल चला घ्या, हे घ्या, एक एक घ्या
चला. ते करेले.
चलो.
बरं, चला चला लवकर
ए त्या गोट्याचा हात धुई,
आयो
चला.
गोट्या साईडला ठेवी.
अगं वंशू काय झालं बघ बरं, कॉमेडीत लावली. चल जा, चला बरं.
मी नाही केली, त्याने काय केलं बघितलं का?
हे काय नाही केलं मी, चल.
हा केक खाल्ला केक.
कोणी पागल आहे काही बी कसं म्हणतोय.
असा घ्यायला आला उचल इथं लागला.
आज जेवायला काय स्पेशल बनवते अनुष्का?
अहो खार म्हणलं ना, मीठ टाकून खार.
हा, लोणचं लोणचं.
आज हिनं आज हिने मित्रांनो लोणचं बनवलेलं आहे, म्हणून ती मला म्हणते लोणचं खारं बनवते म्हणते.
आता खार म्हणल्यावर
पण बघू आजचं दिवसभर तिनं गोडच खाऊ घातलेलं आहे, कारण की आज खीर वगैरे बनवली होती, म्हणजे भरपूर काही गोडच बनवलं होती ना.
खार आहे का समजलं नाही का की खार म्हणल्यावर काय? ओ खार म्हणल्यावर हे.
हा बरं ठीक आहे, चला हे या चला.
त्यामुळं
तर चला मित्रांनो, आता वेळ झालेली आहे केक कट करून घ्यायची. पिल्लू शांत बस,
टोपी काढायला लागला तो, त्याला टोपी नको वाटायली. इकडं का दोन दोन चाकू घेतले, दोन्ही चाकूनी कट करायचा का?
एक तुझ्या हातात राहू दे, एक आमच्या हातात.
हा हा तसं
हा तुम्ही जवळ या, केक दाखवा सगळ्यांना.
एक मिनिट असे का एकाच एकाच हाताने कट करू.
चला बघा. ए चलू ताई, ये ना इथं बस ना.
ए अगं काय लावलं हे नाही
चलू बस ना बाळा, ये ना इथं.
हे कुंटल
ते पाय दुखायले तर त्यामुळे उभा.
बरं बस तिथं, तिथंच उभा राहा मग तू. तर चला काही जास्त वेळ नका, आपण केक कट करून घेऊया. आमच्या मागच्या साईडला कीर्तनाचा आवाज चालू आहे बरं का, आमचा आवाज तुमच्यापर्यंत येतोय का बघा तुम्ही. तर चला, ए चल पिल्लू, काय झालं?
दोन काढायचं
काय नको काढू, नको. ए, काढ, काढ, दोन मिनिटं, काढ, काढ, काढ. नको बेजारी करू लेकराची,
त्यांनाच कॉमेडी केली हो.
घे काढून चल.
काढली काढली, राहू दे इतकी इतकी
ए हाय का?
काढायचे म्हणलं तर या गावली.
बरं चला आई, चला घ्या, कट करून घ्या. चला आणू हात लाव, चला. Wish you happy marriage anniversary, wish you happy marriage anniversary.
अंशू
तुम्हाला पण.
हे असं असतं, जे व्हिडिओ काढताय ते फक्त शांत बसताय आणि टाळ्या वाजवताय दोघं जण, फक्त बाकी काय नाही. थांब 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 थांब, हळूहळू घे ना. एक कट कट कर, थांब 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 थांब, बस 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 सोड.
कुंटल मला
हा तुझं फुल कोणी कापत नाही बाळा, माग सरक, माग सरक, माग नाही का बाळा.
तुला काय खायचं का तुला पिले? दीदीला खाऊ घाला. दीदी तू म्हणली मला खायचं.
हा थांब थांब, आकार हे जवळ या ना, जवळ या ना.
अंशू
ए थांब थांब थांब, आ आ बस बस, नुसती चव घ्यायची असते, खायचं नसतं. ते बघा कसा खायला लागला.
दीदीला
ए पिलू आकर इकडे ए उष्ट नाही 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 तसलं नाही.
ते उष्ट तिकडलं इकडलं इकडलं.
मग हे खायचं ते खायचं. आई बरं नाही
कुणा खाय
खाल्लं बाळा, खाल्लं खाल्लं.
मला
भाभी भाभी
बरं इकड इकडल्या साईडचं. ए
<laughs>
त्याचा हात बघ ना, ते हात कुठं मारतोय.
भाभी तुम्ही खाऊ घाला अक्षयला.
ए बाळा
खाल्ला मी.
अहो तुम्ही अक्षयला खाऊ घाला.
क्रीम क्रीम देईन त्याला.
त्याला नको, बस झाला. मी तुम्हाला खाऊ.
मला क्रीम नको.
तर खुशीचं टोललं भारी वाटतं.
<laughs>
या इकडे आता केक खा. ए, मी घेतो जाय.
हे या सगळ्यांनी केक खायला मित्रांनो. हा
ए सालू
ए चलताय, चल ना.
जाय ना.
काय केक खायचा असेल तर आणू तू तुला.
डिश डिश
भया.
हा ए चल ना मला, चल. अरे चल.
ओय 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 ओय
हा कोण आहे?
ओय ए चुट्टायला लागन.
खाली बस ना बाळा. हा मित्रांनो आमचा माऊली आहे बरं का, आमच्या गल्लीमध्ये राहतो, आमच्या घरासमोर, सगळ्यांना माहित असेल कारण भरपूर व्हिडिओ मध्ये पण पाहिला असेल त्याला.
ए तू घे ना केक.
ए वैशू चल तू, माऊली तू कॅमेरा घे, कॅमेरा घे तू.
ए मला पुसू नको.
ए ही एकच खाऊ घाला आम्हाला त्यातला काढून.
पुस्तक आहे चडीला पुस. चल ना वैशू चल.
तू का बाजूला बरं आहे? चल ना केक बी खाऊ नाही घालायचा आम्हाला.
एवढ्या गडबडी कुठं जायचंय? <laughs>
ए अंशूला खाऊ घाल ना.
लवकरच मित्रांनो आम्हाला सोडून जाणार आहे आता बरं का, लवकरच.
ए अंशूला खाऊ घाल ना.
किती दिवसांनी जाणार आहे? <laughs> हा मग काय झालं त्याला?
ते चप्पीचा अपमान केला. कुणाला नीट नाही रे कुणाला.
काय झालं?
करमत ना.
तुला करण्यासाठी करायचं काय?
एक डान्सची पार्टी होऊन जाऊ द्या.
पहिला डान्स कुणालचा?
थांबा, हात धु.
हे नको. हम्म नको नको.
स्वतः तर खाऊ घातला.
अगं मग मी नुसतं तोंडाला लावलं तिच्या.
नग नग नग.
तू राहिला होता का?
हा अगं ही राहिलं होतं चिटकुलं.
हा, माझी चप्पी दाखवली राव तुम्ही, अपमान केला माझा चप्पी दाखवून.
अरे काय होत नाही,
बाजूला टोक बाजूला टोक म्हणजे सगळ्यांना केक वाटतं आता.
बस बस. हम्म चला केक खाऊन घे बरं सगळे.
ए नको कोणा.
भाभी लाव, भाभी लाव. हा
आ, माझ्या
<laughs> ए नको लाव, नको लाव. हिचं अवघडच आहे का आणू तू काही म्हण.
तिला राग येत आहे तिच्या मम्मी.
बरं नको नको, हे नाही लावायचं, नाही पडेल लड्डू.
दोन दोन पोट दोन दोन पोट नाही लावत, नको लाव रे.
चला कॅन्सल कॅन्सल, नाही लावायचं. सेलिब्रेशन झाल्यानंतर मित्रांनो बघा कसे केकवर तुटून पडलेली आमची वैष्णवी. <laughs>
सगळे तुटून पडले तिकडे बघा तुम्ही.
काय झालं तुला?
पार्टी चालू.
आमच्या पिल्लूने पण केक खाल्ला बरं का, पिल्लूने पण खाल्ला. चला आवरा बरं आता बघा किती अंधार पडला मित्रांनो. इथं नशीब लाईट होती म्हणून तरी उजाड होता. चला आता आम्ही खाली जातोय, बघूया आता अनुष्काने जेवायला काय बनवलेलं आहे आज स्पेशल.
अजून बनवायचंय, बनवलं नाही, जाऊन बनवायचंय.
येस नाही. <laughs>
अंडा आमलेट
मित्रांनो आम्हाला आज खायचं होतं आज नॉनव्हेज, पण नॉनव्हेज कॅन्सल केलेलं आहे आम्ही.
खारा केलाय.
अं, <laughs> म्हणजे अंड्याची भाजी बनवलेली आहे तिनं. दुपारी खाल्लं गोड आम्ही, आता खायची अंड्याची भाजी. चला चलताय. हो.